चार पाच
काय म्हणतो
काऊन रा हे बघा.
तर हेंका म्हणतात खराड्या.
हम्म हे बघा होता लास्ट टाइमला हे केलेलं होता, काय म्हणजे तर जाड असं हे केलेलं होतं, म्हणजे भाकरीसोबत खाऊ. आता भातासोबत खाऊसाठी आमटी केलेली असा. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हे इलेले घराकडे आणि बोलाक लागले चला वहिनी जाऊया आज मासे पकडू. तुम्ही काही येतच नाही म्हटलं, आम्ही जाऊया म्हटलं चला. आणि आता वाजलेत किती, पाच वाजलेत. मी म्हटलं चला जाऊन येऊया, एक तासच वाजतलो, एक तासच लागतला ना. तर बोलले हो एक तास लागतला. म्हटलं चला. मी म्हटलं जास्त काळोख पडायच्या आधी जाऊन येऊया. सतू काका पुढे ह्या घेऊन गेलेत, काय म्हणतात अहो मच्छरदानी, मच्छरदानी घेऊन गेलेत. आणि माझा नवरो मागसून येता आणि आम्ही दोघं जण जातो पुढे. मी कोट पण घातलंय आणि पाणी बघा पावसाचं चालू आहे बघा. नदीवर जातो, शेती केलेली असं तरव लावलेला आणि नदी खूप बराच पाणी येईल असा. आम्ही पहिल्यांदाच जातोय हो, म्हणजे पाऊस चालू आल्यापासून नंतर असं बऱ्याच दिवसांनी जातोय नदीर.
पाणी मध्ये तेव्हा तुझ्याकडे इलाच नाही.
काय दा
पाणी इल्ला तेवढे इलाच नाही बघू.
नाही, मी पाणी पण बघूक नाही येऊक.
यायचं
पाहिलं हे बघा, हे मागसून येतोय, ह्यांचं पण काहीतरी चालू असा. आयला म्हणजे दोन दोन व्हिडिओ येतलेत काय. अरे पन्नास शेवाळी असा <laughs> सांगतानाच कधी पाय स्लिप झालो.
तुमका सांगितलं ना गाडीला वर नाही यावं
<laughs> आता मस्त ढुपुकला उडावणार असतो. बाप रे काय पाणी इला बघा.
पाणी जरा कमी हो.
माझं ह्यो पहिलंच व्हिडिओ असा, असं मस्तपैकी खायच्या मासेमारी कानी जातोय, नाही तर आयुष्यात कधी गेलंय नाही. बापरे लय पाणी असा. बापरे पाणी बघा कसलं इला आता. पण ह्या कमीच वाटता, आमच्याकडे चुनोऱ्याक जास्त आहेत ह्याच्यापेक्षा पाणी,
काय पाणी पूर इलो का बघा. ह्या कसला
म्हणजे लय लांब ताकद येतं असं, पाय वाट पण भेटत नाही.
तकडी वर जाता पाणी.
काल तिकडे शकत होता, परवा दिवशी त्याच्या वर होता.
हा मी खंय इलेच नाही, आजच येतोय. तर ह्या बघा, हे बोलतात ह्याच झाडावरती येऊन फुलपाखरू बसतात. थांबा थांबा बाजूक राहा तुम्ही.
हा रोज मी जेव्हा जेव्हा कधी येतोय ना ह्या झाडावरती चार पाच फुलपाखरं बसलेली असतात.
हम्म
बघ आता यावेळेस बसतला ह्याच्यावर येऊन
हा बघूया तरी. गेला आता.
येतला बघ, काही नाही जाऊचं, फिरन फिरन नाही येतला.
अरे नाही तकडे जाऊन बसला, त्या झाडावर बसला.
थोड्या वेळान बघ बसलेला असतला.
राहू दे.
आज पाणी कमी आहे मस्त.
कमी कसला जास्त वाटतं या, काय बोलताय.
काल हय होता जास्त.
ह्याच्यात का गावलेली का
ह्याच्यात काय हय गाळून जरा गावली
ते आपण नो तिथे काय खयच्या ब्लॉग मध्ये बघितलं अशी डायरेक्ट बाटलीत भरून ती पिठाचो गो हकडे नाही
ता हय नाही ता खाडीतला बोय मासे खाटली हे हे खवळी नाही
का खडे बोय ना खवळा आमका फाटरा मारा तुम्ही. हई झाड पडला आयला दुपारी एस टी वर आहे ते
खया. हा हा
हय पडला.
रस्त्यावर आहे
अरे देवा होय
वर तू म्हटलं काय रे पडला.
सतू काका आणि राज आता हे खराड्यांका ह्या करू जातात. थांबा मी त्या साईडला होते हो.
हयच ना हय येतले मग तडे जाऊ नको.
अच्छा हय येतले का? असे पकडले होते खराड्या
हम्म तुका उडी मारतो ह्याच्याकडे बघ, जाळ्याकडे उडी मारतो.
खयच
ती ती बघितली ती साईडला बेलकाटा उडी मारतो.
कोण होती?
ते कोणतरी हा वाटत हा काळून
चार पाच
काय म्हणतो.
काउंदरा
अरे हो हेंका
आईला
फिश टँक मध्ये डाव आहे, फिश टँक चालू करा.
यायला
दाखवा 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 चप्पल.
थांब दाखवतो तू पुढे येऊ नको.
हा थांबा मग कसा.
जवळ तो काळूंदर
काठी काठी बाजू काठी
हा
अटका
अशी मार डायरेक्ट वाढली सगळी येतली.
हम्म
पाणी घेतलं लागू तू.
काढतोय पाणी
नंतर पाणी टाक.
म्हणजे
झालं. होय होय दाखवा.
हे बघ काय वर चल वर चल चिखलात रुपतो.
इकडे. अरे माझं चप्पल माझं चप्पल चप्पल.
चप्पल भारी घालून इलं.
आता चप्पल नाही घालत काय?
पहिल्यांदाच इला नदीत तू? पहिल्यांदाच नदीत गेला.
होय.
हे बघ हे मासे ना लय सुंदर दिसतात fish टँक मध्ये.
हम्म कोळीला.
स्पायडरमॅन हे बघ
हम्म भारी आहे ना?
चार पाच होते एकदम. या या
हा अरे ते बघ आता तकडे गेले. आता खडे येतले तो हे तकडे बाहेर पडतले ते.
कसं कोण आताच्या ह्याच्यात काळूंदरा मासे नाही गावले जास्त, बेला गावले.
हा तकडे बघा भेटलेच वाटत हो. खयच्या साईडला जायचं आता?
हो ते येतले
खडे येतले.
नाही येते हे मा जिवंत नाही राहायचं कारण
अच्छा परत गेले त्यांनी, परत ह्या केल्याने जाळा ह्या केल्याने.
हो हे जिवंत नाही ठेवू शकत आपण. परत मर दुसरे भरताना ना हे मरते.
ते बघा एक मासा पडला खाली, दोन पडले. हा
त्यांका वेगळी पिशवी आणू पाहिजे होती.
ते तकडसून आता घेऊन येतात. काय भेटलं आता?
जवळ इल्याशिवाय समजत नाही.
असं असता.
हो.
तुम्ही काय करता?
पाणी कमी करते कारण काय घेऊक गावात नाही.
अच्छा.
पाणी घातल्यामुळे ना घालून घेऊक गावाची नाही.
फुटीर I I हे बघा आता हे कसले मासे?
आता घेऊन हा आता बरे
बेलके खराडे कापी सगळा मिक्स.
सगळा मिक्स कापी.
कापी पण हा.
हय निवळ खरडे गावतो हय थांबा दाखवतो
ही बाई कापी,
आता खरे खराडे गावते.
ही कापी,
अच्छा हा ओके.
ही बाई ही खराडे
हां खराड्या माहिती होय चमकतात ती खराड्या.
छोटी दिसत नाही चमकतात ती खराडे. ही बेला ही कडू लागतात, ती खास लागत नाही,
कुठे खायचं बरोबर खायचं.
हां हां
पण ही भारी लागतात.
ते खाली राहून
खराड्या ना.
आता थंय जातात मेन जागेवरती.
हां
अच्छा मेन जागेवर खायच्या जातात.
खाव लागतो, खाव नाही लागत,
हो नाही लागत पाणी वाढ जास्त नाही लाग
नाही लागत, नाही लागत. काही धरून
ओ सावकाश.
काही धर
गावी सुटले.
हां म्हणजे ह्याच्यासाठी थांबलेला कारण खराड्या व्हावं जात असती तर त्याच्यात अडकतली.
अडकलं हे झोत पडतं ना, ते झोतीत वाहवत येते.
हां हां हां
ते गाडी
गावली झालं
आता हे उचलतात.
ठेव काय.
पाणी परतलाच नाही चांगला चार चांगला परतला आहे.
हम्म तरी हे उसाव नाही का तरी पण होत रे
हम्म थोडी चमकतात.
चमकतली चांदी सारखी. चम चम चम
पाणी परत
परातला म्हणजे
झोप स्वतः व्हायचं मोठी फुटतलं नाही म्हणजे धरूक सोपाचा नाही एवढा जोरात त्याला.
तर उचाव येतं आणि मग पाणी अडे झोतीवर टाकून जातं लय स्पीडमध्ये. तरी बघ बऱ्यापैकी दिसली.
बघा. हम्म
आता
आता परत
<laughs> परातला किती मेहनत असता बघ, थंय जावचा लागतं.
हम्म
ते पाणी जास्त थंय.
होय होय ते गेले तर काय बोलताय?
हां ते झाडीवर राहता तो पकडून.
हा
थंय गोळ एवढा एवढा पाणी असतं बुडा
बापरे, माका वाटलं ते असे उभे राहिलेले असत.
ते हेका धरून रवलो झाडावर पाय देऊन.
काय बोलताय?
हम्म. त्या ह्याच्यामध्ये ना दोन ह्यांच्यामध्ये तर पूर्ण बुडाक होता, पायच लागायचो नाही एवढा खोल.
वाटत नाही हो. बापरे.
आता उसळ येता मोठो.
हे बघा परतीचा पाणी,
परतीचा नाही, परातलेला पाय.
हा परतलेला पाणी नाही इली आता एवढी.
थोडीशी असेल.
हा
वर तरी येऊन दे. ती बघ नाही काय वरील्याशिवाय दिसत नाही पूर्ण. चमक चमक.
मग ते पावसाक येऊ गाव होता, पावसाक बरी गावणार.
पावसा घेऊ काही नव्हता, पण ह्या होता ना आता कसला होता
वादळ वादळ कसला होता.
वाय जरा पाणी जास्त व्हावं, त्यामुळे ती वरण जातात. आज जरा पाणी कमी व्हाया.
Yeah.
बाहेर जरा खालच्या साईडला राहू, एकदम वर राहू.
Yeah.
आता मी येतो खालच्या साईडला राहतो.
हे बघा.
तर हेंका म्हणतात खराड्या.
हम्म
उडी बघ कशी मारत. हे fish टँक मध्ये ठेवलेलं आहे गेल्या वर्षी.
काय नाव म्हणता?
हे छोटे मासे
हा
काय नाव काय म्हणता?
एक नंबर दिसतात. ग्रुपने असे फिरत राहतात.
वर लागले.
आणि हे कापी आहे, खयत गो कापी. ही बघ, ही बघ कापी दिसली
दाखवा.
कापी.
हम्म कापी होय.
हे काटेरी असतात पण यांची चव लय भारी असतात.
हा तर ही जी केबल दिसता ही जी ती वायफायची असा, तर ती ह्याने टाकलेली आहे पूर्ण तरंगत टाकलेली आहे आणि हे ते पडलेले होते.
तरंगत पोहत पाण्यावर तरंगत
तर <laughs> तरंगत म्हणजे हा पोहत टाकल्याने तकडसून इले का हकडसून गेले तकडे?
तिकडसून अकडे येईल
हा तकडसून हकडे इले. ते यो जास्त एवढा पाणी होता मग मे महिन्यात.
मे महिन्यात खाली असत.
एवढ्या पाण्यात मी तडे लागलो.
एवढ्या पाण्यात काय भावाचा काय <laughs> थंयसूनही नाही येऊचो मग तडे उडी मारू कोई.
हम्म
अरे अरे अरे, तो बघला पाणी किती आहे, तो बुडलो थंय.
हा जास्त असा सावकाश करा.
पोहत येऊचा लागता घेऊन त्याला.
तेवढीशी नाही ती
आता नाही
नाही तसंच वाटता इली कमी इली होत.
थोडीशी आहे पण नाही रे, चार चार गावते.
काय नाही तरी बरी आहे.
हा चार चार जातले
एवढी बस झाली. एक
काय तर एक एक काहीतरी बोलतात ना.
थेंबे थेंबे तळे साचे.
एक पेलो गावलो.
हा थेंबे थेंबे तळे साचे.
हा
एक पेलो पावर गावली तरी खूप झाली.
एक पेलो गावलो तरी लय भारी होतं सांबार सार.
पाणी परत जा तर लवकर.
पाणी पाणी ह्या काय जात.
अच्छा.
अरे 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 चिकन रुपले
तुम्ही क्रॉक्स घालून इलात आणि हे बघा आता बरीच दिसतात.
मग काय. हम्म
थंयच राहून दांडो उभो करायचो याच्या हातात.
पाणी कमी आहे. अरे पण पाणी कमी आहे, मी उचलू शकतो खाली जाऊन.
हं?
पाणी कमी आहे, मी खाली जाऊन उचलू शकतो.
हम्म अरे आता बघ
हा इली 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 आता बघ कशी
पाणी जोरात परतला का बरोबर गावतो.
भारी इली भारी.
चांदी इली चांदी आली चांदी कशी बघा चकाकता.
वा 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 वा.
ही बघा.
पकड हे दांडो पकड, हे करतो मारतो अशी.
हम्म हे मारतोय मी. घे जवळ घेता क्रॉस.
नाही असं
फाड फाड फाड. हे.
अरे रे
हम्म, चल.
हम्म.
तुमच्या परतला.
घरातला आता भारी केली हे बघ, फडफड फडफड फडफड, ताजी ताजी.
दाखव दाखव. हम्म
ते भारी लागतात माहिती आहे ना. ही मोठी झाली ना काय अशी लांबडी बेला होतात अशी, ही बघ अशी.
हम्म अच्छा हां हां.
ह्याच्यापेक्षा मोठी होतात एवढी एवढी, तर ती मग बरी नाही लागत, कडू लागतात. म्हणून ही छोटीच भारी लागते.
तू नको असे असे ठेव, येऊन दे नाही काढ.
मी पकडू मी पकडू.
हा मी पुढे घ्या.
तर आता ते घरात गेल्यात, माका या काय मारूक येत नाही.
नाही मारतोय मी.
हम्म मी पकडतोय ते.
पत्र बाजू पत्र्याची बाजू जरा जरा मागे मागे घे, दाखवतो मागे. हा पत्र पाठी झालं लाल पत्र्याची पाय का लाव.
नाही थांब थांब लावू नको लावू नको.
पत्र फक्त मागे ना, ती पुढे येते जास्त. पत्र हा पाठी पाठी चालेल.
थांब रे थांब रे, येते ती. तू कत्र उचल तेवढंच. चल चल पाण्यात परा. गाठ सुटली होती.
थांब थांब, काही कधी
असं असं कसं काय झालं? कमी कशी काय झालं?
कदाचित तू परत तणाचा प्रॉब्लेम होऊ शकता.
अरे तर मी उचलले लेट, त्यामुळे चुकलं का?
हां ती भावान गेली असली वरसून.
तुका सांगले थांब म्हणून. मी उचलले तू उचलू नको. पण माझा हात इथला अडकला
जरा खेचून हा. तर मी त्यावर जातो.
हे बघा
धाव लागते.
जागा चेंज झाली. आता याकडे इले काका तिकडे गेले. पण खूप असं रिस्की काम असा आणि मेहनतीचा पण लय असा. पाऊस येलो बारीक बारीक.
मोठं मोठं पाव
काय ता मोठं पाऊस किती आहे
हे तरी
असं असता
पाऊस लोक जास्त येतात
म्हणजे कशामुळे येतात ती पावसाक?
ते पावसाचे थेंब पडतात ना, त्याचा खाऊसाठी धावत येतात थोडे.
अच्छा हां हां.
त्यांका कसे धाव पडता वरतून
<laughs> ओके, त्यांका असं वाटता पावसाचे थेंब पडतात पाण्यात तर त्यांका वाटता खाऊक पडतं, त्याच्यामुळे ती लोक अशी धावत येतात फटाफट.
झाडाखाली जास्त होते.
आता भरली.
हे बघा हां
जरा वर वर
हा आता जास्त येईल ना.
आता क्रेडिट कसा घेतलं बघा, असा करू गया.
मग असा करू काय बरोबर आता. <laughs> थांबा थांबा एक मिनिट. हा मी पाडली सर.
उचललो साठी वरसून जायची तुझी
असं द्या, राहून द्या आता,
<laughs>
हो तास मग
राहून दे राहून दे राहून दे, नको नको,
तरी म्हणते एवढी कमी कशी गावते.
राहून दे राहून.
आता बघा कसे भेटली.
मी वडलंय व्यायाम भेटली एका वडूक जमाना
होय काय?
ओढूचा विषय नाही,
<laughs>
असं तरी काय होता.
पहिला थेच वर करूची आहे.
काय तर होता झाड व्हावं तिला काय? होय टोनू किला मोठासा व्हावत. हे बघा.
जा पुढे जा, बाहेर गेला
ये अभी कुछ दिखाई नहीं दे रहा है.
असं असं कडे जाऊन राहतो.
असं पाण्यामुळे दिसत नाही काय?
तरी कमी येतो.
आता बरोबर नाही राहुलच.
कारण पाणी नाही ना परताक आणि पाणी परतला आणि आम्ही गेलो.
<laughs> होय रो ह्या बघा.
आत्ता परतलं बघ कसलं.
ह्या पण रत्न खावा होता
पकडू काय?
नको नको त्या पर
ढेकर देतात काय खाला
एवढ्यात येता नाही होता एवढ्यात वर.
पाण्याचे ते डेकर का कपाळ मारलं. चल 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 चल
आता
तरी मग वाली ट्रिक परत एकदा हे करतात. काय नाही भेटला. <laughs> काय नाही भेटला. सांगा काय सांगत आहे?
मोठे झाले ना का ते बघ अशी होतात ती.
खरडे
एवढी मोठी होत?
ही खरडे
ह्याच्यापेक्षा मोठी एवढी एवढी होती.
हा
खरड्यांची आई आहे मोठी.
चल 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 पाणी परत त्याला. चल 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 मला
हो बघा.
पडून घ्या
आता बघूया किती घालतात.
भरली भरली. चांदी चांदी चांदी.
कती रक्ती कत्र्याची
आता भेटली ना.
हम्म.
खेच खेचून ना पडती तशी.
ह्या कर ना कढाई.
हा. तर मित्रांनो मी आता घरात जात आहे. ते समीक्षा खानू गेलेले त्याच्यामुळे ते घरात गेले आणि मी आता घरात जाते आणि त्यांना पाठवून देते, कारण राजाने बोललो की आम्ही अजून थोडं वेळ थांबतलो असं. म्हटलं उशीर संध्याकाळ होतली. आता वाटतं पावणे सहा झाले. आम्ही आता घरात जाते आणि त्यांना पाठवते, ते इले असले तर. पहिले बुळबुळीत झालेलं असं. मग ते राज बोलायला लागले, त्यांना मी कधीपासून बोलते चला जाऊया जाऊया जाऊया, पण ते सांगतात थांबा हो थोडा वेळ थोडा वेळ. आणि त्यांना एवढी माशाची प्रचंड आवड असं ना, काय विचारू नको. बरोबर रस्ता नेले का मी त्या चुकीच्या बरोबर इले. हे लावणी ना अशी सरळ लावलेली अशी, हे बघा माझ्या मते ती रस्सी लावून करतात ती वाली असेल ही सगळी. तर चला घरात जाऊन भेटूया आता. किती वाजले? सात वाजले. आणि किती उशीरपर्यंत थांबले हे बघा, किती भेटली बघा
किती
घेतले.
ते आता साफ करू.
साफ करा आता.
अरे लय गावली.
काय साफ कर, थोडे साफ केलं म्हणजे काय थोडी
हम्म
हा बऱ्यापैकी साफ होत.
याच्यात काय माडी घालून ठेवलं
याच्यात
ते का चोळतात ना अशी?
नाही नाही चोळू नको, त्यांची फकी करतला.
नाही नाही नाही, थोडा
हा
कचरो काढून टाकायचो काय नाही.
चोळून शाप त्यांची.
चोळूच नाही, फक्त कचरो काढा, बाकी नाही.
कचरो ना पाण्यात टाकायची अशी हातात थोडी थोडी कचरो काढून
ही बेलात ना
हम्म
टाकायची.
ती बेला टाकून द्या, फक्त ती बारके
हम्म फक्त हे मासे बारके
बेला खायची.
बारके मासे घ्या. ही मोठी मोठी बेला ती टाकून द्या, फक्त खरडे घ्या.
ते समजलं मी देत आहे करून.
तर हे बघा आता परातीत ओतल्यावरती समजतात किती असत ती.
धर बघा.
तर हे आता साफ करून घेतील आणि मांजराको आसिलेलो मा लाडो.
तर हे हे मासे ना मोठे झाले काय एवढे होतात आणि हे काय उपयोगाचे नाही, कडू लागतात ते हेंका हेंका खाऊच्या लायकीचे.
हम्म हा साफ करून बघा किती मस्त झाली आता.
अजून एकदा धूप आहे.
हम्म आणि खूप वेळ लागलाय साफ करू.
किती आहेत बघ. तर हे बाजारात खूप महाग असत.
हम्म माझ्या मते ह्यो दोनशेचो वाटो असत ना, दोनशे तीनशेचो असत तसंच असत
होय. एक पेलोच जवळजवळ शंभर दीडशे रुपये विकतात.
होय तर. तुझा झाला लाडोबा, चल.
लाडून खाल्यानच सगळी बेला. चल रे.
तर मित्रांनो घाई गडबडीत काय झाला, रेसिपी दाखवायची होती खराडे हाणलं त्याची, तर काय झाला मस्तपैकी मी वाटण काढले, कारण लाईट गेलेली ती इली सव्वा आठ वाजता रात्रीची. मग मी त्याच्यानंतर वाटण काढलंय आणि मी म्हटलं लाईट जायच्या आधी म्हटलं फोडणेक घालूया, मग काय केले फोडणेक घालून टाकले, त्याच्यामुळे विसरलंय. आणि मस्त की ढवळते ढवळते मग नंतर विचारतो ते फोडणेक घातलंस, व्हिडिओ चालू करूची या.
म्हटलं अरे होय करा व्हिडिओ करूची होती. तर मी तुमका थोडक्यात अशी रेसिपी सांगते. आपल्या काय असतं ते वाटणचा हे मिश्रणसाठी काय काय लागतं. आपल्या खोबरा लागतं, ओला खोबरा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि आलं लसूण थोडीशी आणि आपल्या पिकी मिरची, म्हणजे ती सु सुकी असते ना लाल मिरची कलरवाली ती मिरची, धने जिरा आणि हे काय म्हणतात ते तिरफळ आणि थोडंसं आंबटसाठी मी चिंच टाकलेला असा आणि ते सगळं असं टोमॅटो आणि खरा टोमॅटो ते सगळं मिक्सरला लावून घेतलंय. आणि फक्त फोडणीसाठी आपण हे केलं लसूण, लसूण मस्त की झेचून घेतले, अशी सहा सात पाकळे सोलले आणि झेजरून घेतले आणि ती डायरेक्ट ह्याच्यात टाकलंय. आणि कांदा जरासं होतो, जरासं कांदा आणि ती लसूण झेजून घेतलंय आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट फोडणीत ते टाकलंय, कढीपत्ता टाकलाय आणि ती हे होतं ना मिश्रण ते डायरेक्ट ओतले आतमध्ये. मिश्रण झाल्याचं उकाळी इली ना तशी मध्ये खराड्या आतमध्ये सोडलंय आणि खराड्या पण अशी शिजान इली आहेत. त्याच्यात मीठ मस्त की आणि कोकम टाकलंय. ह्या बघा मस्तपैकी असं सार तयार झाला. फॉग मारूक लागलो त्या ह्याच्यामुळे. कोथिंबीर टाकून वगैरे सगळा घातलेला मस्तपैकी तयार असा. तर तुमका खाताना दाखवतो कसा लागता ता. आता सार मस्तच लागतो ना, कारण आमका लय आवडता. काही काही लोक ना ह्याचा जाड असं हे करतात, म्हणजे एकदम असं घन घन म्हणतात ना, म्हणजे जाड असं चटणी बनवतात. काही काही लोक अशी आमटी करतो, अशी आम्ही आमटी केला होता लास्ट टाइमला, हे केलेला होता काय म्हणजे जाड असं हे केलेलं होतं, म्हणजे भाकरीसोबत खाऊ. आता भातासोबत खाऊसाठी आमटी केलेली असा. तर मंडळी हे बघा सार मस्तपैकी लालसर झालेला, पण तिखट नाही आला हो. मिरची कलर मस्त.
हम्म कलर मस्त नॉर्मल हा, एवढा काय
हम्म नॉर्मल हा.
नाही तिकट.
हम्म सांगा खाऊन कसा आला. आणि हे खयचे मासे खायत नाही, पण हे वाले खराड्या खातात.
ही लय आवडतात माका.
हा बाकी कोणतेच मासे खायत नाही, खयचेच म्हणजे खयचेच नाही.
चवीची ही चव भारी लागते.
हम्म त्या बघा मस्त आला.
हे फ्राय केले ना तरी पण लय भारी लागते आणि सार पण भारी लागते.
हा तर चला आम्ही जेवतो. तर मंडळी आता मी फटाफट जेवून घेतो. तर आजचा व्हिडिओ हयच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया. <laughs> हे असे करून दाखवतात कारण सगळा ह्या असा काय म्हणतात
फिसकटला.
लायटिंग लायटिंग आहे.
फिसकटलेला असा, हां लाईटीमुळे झालेला. तर माका हे नुसते असे करून दाखवतात. तर चालू असा रवा देत हो, चुका होईतच राहतात, प्रत्येक माणसाकडून चुका होईत राहतात, झाली सोडून देऊया. तर काय वर हा आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा.
आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण नव- एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth. आज माझे खूप फंबल झालेले असतात. Bye bye.